नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेचा चोवीस पंचवीसचा आणि सुधारित आणि पंचवीस सव्वीसचा सोळाशे ऐंशी कोटी रुपयाच्या अर्थसंकल्पाला प्रशासक म्हणून आज मान्यता दिलेली आहे. यामध्ये कर्मचारी यांच्या वेतन आणि भत्त्यावर एकशे सत्तर कोटी रुपये, पेन्शनवरती चोपन्न कोटी रुपये, पाणी पुरवठा वीज बिलासाठी चाळीस कोटी, स्ट्रीट लाईट वीज बिलापोटी आठ कोटी रुपये, शिक्षण विभागाच्या वेतन हिस्स्यापोटी सहा कोटी रुपये, महिला बाल कल्याण योजनेसाठी तीन कोटी पंचवीस लक्ष रुपये, तसेच मागासवर्गीय कल्याणकारी योजनासाठी आठ कोटी एक्केचाळीस लक्ष अशा विविध योजनांवरती खर्च करण्याचे प्रस्तावित केलेले आहे. त्यामध्ये महत्त्वाच्या जे भांडवली काम आहेत त्यावरती देखील महापालिकेच्या माध्यमातून नागरी दलित वस्ती सुधारणेसाठी वीस कोटी रुपये, मूलभूत सुविधा विकास निधीसाठी सत्तर कोटी रुपये, पर्यटन विकासासाठी पंधरा कोटी रुपये, अमृत शहर पाणी पुरवठा योजनेसाठी बारा कोटी रुपये, नाट्य संकुलासाठी दहा कोटी रुपये, रस्ता अनुदानातून तीन कोटी रुपयाचे रस्ते, सुवर्णजयंती नगरोत्थान अभियानमधून शंभर कोटी रुपयांचे रस्ते, नगरोत्थान जिल्हास्तरमधून चौतीस कोटी रुपये, नाविन्यपूर्ण योजनेतून चार कोटी रुपये, नावी नागरिक घनकचरा व्यवस्थापनासाठी दहा कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपये, ई बससाठी बारा कोटी रुपये, संविधान भवनसाठी पंधरा कोटी रुपये, जिल्हा ग्रंथालय इमारत बांधण्यासाठी पंधरा कोटी रुपये, दलित इतर वस्ती सुधारण्यासाठी चोवीस कोटी, अमृत योजनेसाठी सदोतीस कोटी, मलनिस्सारण केंद्रासाठी एकवीस कोटी रुपये, अमृत नगरोत्थान राज्यस्तर पाणी पुरवठा योजना हिस्सा शंभर कोटी, दोन मेगावॉट सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प, तसेच खासदार निधीसाठी पाच कोटी, आमदार निधीसाठी सोळा कोटी रुपयांचे अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत आपण प्रस्तावित केलेले आहे. येणाऱ्या वर्षामध्ये महापालिकेकडून साठी ज्या विविध शासकीय योजना आहेत त्यांच्या कर्जाचा हिस्सा भरण्यासाठी, स्वहिस्सा भरण्यासाठी काही कर्ज वित्तीय संस्थांकडून आपण उपलब्ध करून घेणार आहोत. या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये आपण उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्तांचे आपण पुनर्सर्वेक्षण हाती घेण्यात आलेले आहे. गेल्या वीस वर्षामध्ये प्रथमतःच हे पुनर्सर्वेक्षण होत आहे. तसेच अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजनेची तूट कमी करण्यासाठी देखील अर्धा इंचीची जी पाणीपट्टी आहे रुपये पंधराशेवरून आपण चोवीसशे रुपये आपण आकारत आहोत. या सर्वपणे सर्व बाबींचा, सर्व घटकांचा या अर्थसंकल्पामध्ये अंतर्भूत केलेला आहे. सर्व अहिल्यानगरवासियांना दिलासा देणारा आणि अहिल्यानगर या शहराला एक आर्थिक विकासाचं केंद्र बनवण्यासाठी हा अर्थसंकल्प निश्चितपणे मदत करेल. या अहिल्यानगर महानगरपालिकेवरती लोकांचा विश्वास, प्रेम वाढवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. आपण सर्वांनी हा अर्थसंकल्प स्वीकारावा अशी मी आपणास आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.